हे बघा, gujrati समाजाचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री Eknath shinde साहेब यांनी भाषण केलं. प्रथम ते जय महाराष्ट्र म्हणाले आणि त्यानंतर jay gujrat म्हणाले. gujrati समाजाचा कार्यक्रम होता. आपल्याकडे प्रथा आहे, राजस्थान समाजाचा कार्यक्रम असेल तर आपण जय महाराष्ट्र बोलतो, नंतर जय राजस्थान म्हणतो. कोकणातला कार्यक्रम असेल कोकणी माणसांचा, जय महाराष्ट्र म्हणतो, नंतर जय कोकण म्हणतो. विदर्भातील कार्यक्रम असेल तर जय महाराष्ट्र म्हणतो, त्यानंतर जय विदर्भ म्हणतो. यात ऑब्जेक्शन घेण्यासारखं काय आहे आणि कोण ऑब्जेक्शन घेत आहेत? युबीटी वाले हे विसरले का? gujrati समाज यांना आकर्षित करण्याकरता आपण जेव्हा jay gujrat बोलला त्यावेळी टीका का नाही केली? मी दोन हजार बावीस सालचं uddhav Thackeray यांचं भाषण तुम्हाला ऐकवतो, हे तुम्ही ऐका आणि हे पहा.
आगे चलो, आप आगे चलो, हम साथ हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, jay gujrat.
हे uddhav Thackeray यांनी भाषण केलं होतं. त्यावेळची पत्रकं मी तुम्हाला सांगतो. मुंबईमा जिलेबीनी फाफडा, uddhav Thackeray आपणा. त्यावेळी हा गुजरात विरोध हा मावळला होता का? लाई चना महोत्सव सुभाष देसाईंच्या प्रभागातनं सुरू केला, त्यावेळी जय महाराष्ट्र आपण विसरला होतात का? मी मुंबईकर ही मोहीम आपण सुरू केली उत्तर भारतीय आणि shivsena एकत्र आणण्याकरता, त्यावेळी मराठीवरती प्रेम नव्हतं का? उद्या काँग्रेसवाल्यांना बुडाला बूड लावून आपण बसणार आहात. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा उल्लेख करता, मराठी माणसाचा उल्लेख करता, कोणी घेतलेली भूमिका विरोधात, ते काँग्रेसवाले तुम्हाला चालतात? केवळ आलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका या डोळ्यासमोर ठेवून मराठी माणसांची मतं एकत्र करण्याकरता अशा पद्धतीने टीका करताय. ते टीका करणारे दुसरे जितेंद्र आव्हाड, ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरती टीका करताय, त्यांना काय अधिकार आहे? अहो, जय पॅलेस्टाईन असं तर Eknath shinde म्हणाले नाहीत ना. ज्या इशरत जहाला लष्कर ए तोयबाची साथीदार होती तिला डोक्यावर घेणारे जितेंद्र आव्हाड दोन हजार तेरा मध्ये कबीर कला मंचच्या अर्बन नक्षलवादी म्हणून आर आर पाटलांनी ज्यांना अटक केली, देशाचे गृहमंत्री चिदंबरम यांनी सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं की शहरात अर्बन नक्षलवाद वाढ वाढतोय. एक नक्षलवाद्याला पकडलं, त्यांनी सांगितलं की आम्हाला कबीर कला मंचचे लोक नक्षलवाद शिकवण्याकरता येत होते. त्यानंतर आर आर पाटलांनी त्यांना अटक केली. त्या माणसांची बाजू आपण पर काल विधान भवनात घेताय, तुम्हाला अधिकार आहे का? देशाच्या विरोधात असणाऱ्या माणसांची बाजू घेणारे जे गुजरात म्हणाले जय महाराष्ट्र नंतर म्हणून टीका करताय, तुम्हाला कसला अधिकार आहे? केवळ येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मराठी माणसांची मतं मिळवण्याकरता अशा पद्धतीने वाद निर्माण करताय, तुमचा निषेध करायला पाहिजे. मारू नका. उद्धव ठाकरेंची अनेक उदाहरणं आहेत. मी तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेंची भाषणांची उल्लेख आता मी तुम्हाला दाखवलं. Aditya Thackeray ज्यावेळी सामनामध्ये gujrati भाषेसंदर्भात एक टीका टीका केली, त्यानंतर Aditya Thackeray काय म्हणाले माहितीये का? दोन हजार चौदा मध्ये मराठी आणि gujrati समुदायामध्ये आम्ही फरक करत नाही, हे दोन्ही समुदाय आमच्यासाठी सारखेच आहेत, असा कोणताही वादग्रस्त मजकूर पक्षाच्या अधिकृत भूमिकेचा भाग नाही. का मतं पाहिजे होती म्हणून का नाही तेव्हा तुम्ही म्हणालात हे चुकीच्या गोष्टी आहेत म्हणून? उद्धव ठाकरेंचं तुम्हाला मी सांगतो, दोन हजार पंचवीस मध्ये मार्च दोन हजार पंचवीस मध्ये काय म्हणाले घाटकोपरमध्ये, आमचं गुजरात गुजरात विरोधी काहीही नाही, हे वाक्य आहे. जून दोन हजार बावीस मध्ये gujrati आणि मराठी या भाषा साखरेप्रमाणे एकमेकांमध्ये मिसळल्या आहेत, माझं gujrati भाषेवर आणि समाजावर प्रेम आहे. आणि मग आता काय झालं? Eknath shinde jay gujrat म्हणाले म्हणून त्यांच्यावर टीका करताय? त्यावेळी गुजरात्यांची मतं पाहिजे होती म्हणून त्यांच्या बाजूने बोलत होता का? दुटप्पी धोरण, दुतोंडी सापासारखं यांचं वागणूक आहे. अहो, निवडणुकीमध्ये पाकिस्तानमधून यांना फतवे निघाले होते मुल्ला मौलव्यांचे, यांना मतदान करा. दहशतवादी लोक यांच्या प्रचार सभांमध्ये हिरवे झेंडे नाचवत होते, तेव्हा कुठे गेलेलं देशावरचं प्रेम? देशावरचं यांचं प्रेम नाहीये. अशी तर कृत्य आम्ही केली नाही. जय महाराष्ट्रानंतर gujrati समाजाच्या मेळाव्यामध्ये जर जय jay gujrat बोललं तर यावर ऑब्जेक्शन काय घेण्यासारखं आहे? आधी ते जय महाराष्ट्र बोललेत आणि तुम्ही आम्हाला शिकवू नका marathi asmita, मराठी भाषा, मराठी प्रेम हे तुम्ही आम्हाला शिकवण्याची गरज नाही. ज्या ज्यावेळी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येतात त्या त्यावेळीचे नेहमीचे विषय आहेत. मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मराठी माणूस, मराठी विषय, हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला आठवतात का? तुम्ही राजकुमार धूत हे मराठी होते, त्यांना राज्यसभेची खासदारकी दिली. प्रियांका चतुर्वेदी राज्यसभेची खासदारकी दिली. प्रितीश नंदी राज्यसभेची खासदारकी दिली. दुबे राज्यसभेची खासदारकी दिली. मराठी होते ते. का नाही तुम्हाला मराठी माणसं दिसली? कोणावर टीका करताय?